आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका म्हणत मतदानावर नागरिकांनी बहिष्कार टाकण्याचे म्हटले आहे. आज पंचवीस एप्रिल रोजी परभणी शहरात असलेल्या अक्षदा मंगल कार्यालयाच्या बाजूस सुयश नगर आहे. या भागात मागच्या पाच वर्षापासून रेल्वे उड्डाणपुलाच्या काम सुरू आहे. हे काम अतिशय कासव गतीने सुरू आहे. याचा फटका या भागात राहणाऱ्या नागरिकांना वेळोवेळी बसत आहे. पुलाच्या कामामुळे संपूर्ण रस्ता खराब झाला. यामुळे रस्त्यांची वाहनांची होणारी धुळीची आधीच त्रस्त असणारे नागरिक त्यात तेवीस तारखेला झालेल्या अवकाळी पावसामुळे नाल्यांचे पाणी तुंबले. नागरिकांच्या संसार उपयोगी साहित्य सुद्धा यामुळे नष्ट झाले. घरात पाणी गेल्याने नागरिकांनी राहायचे कुठं हा प- मोठा प्रश्न यामुळे निर्माण झाला. आज सकाळी भागातील संतप्त महिला पुरुषांनी एकत्र येऊन रस्ता अडविला आणि भागातील वाहतूक थांबविली. नाल्याचे घाण पाणी घरात गेल्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे नागरिक हैराण व हतबल झाले आहेत. महापालिकेच्या वतीने सुद्धा कोणती सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. फक्त म- मत मागायला येतात, सुविधा मात्र देत नाहीत, असा आरोप या भागातील नागरिकांनी केला आहे. लवकरात लवकर आम्हाला होणारा त्रास दूर करा, मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्या, तरच आम्ही मतदान करणार, नाही तर मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याच्या तीव्र भावना यावेळी महिला व पुरुषांनी व्यक्त केल्या.
आमच्या घराला किती त्रास आहे. आम्ही कुणी मतदान करा, आमच्या गलीतलं कुणी येणार नाही बघा. आता मतदान झालं झालं संपला विषय संपला, मग पुन्हा कुणी बघत नाही बघा.
कोणी येत नाही मावशी बघायला, कोणीच येत नाही आपल्या गल्लीला.
हा, किती त्रास काढायचा.
किती वर्ष झालं आपल्या गल्लीला कोणी बघत नाही.
आता पावसाळ्यात कसं होणार आहे? आमची लायकी आहे का दुसरीकडे किरायानं राहायची करायची? आमची गरिबी परिस्थिती, सगळे काम करून खाणारे लोक आहेत तिथं.
सगळे मजुरी करून खाणार आहेत, कोण आहे तिथं?
तुमची दखल घ्यायला आलं का नाही कोणी इकडं?
कोणी नाही आलं, कोणीच नाही.
कोणीच आलं नाही आमच्याकडे, आणखी कोणी नाही आलं.
मग उद्या मतदान करणार का तुम्ही?
नाही नाही नाही, आमच्या गलीतलं होणार नाही इथलं.
नाही नाही जाणार नाही. बिलकुल करणार नाही.
हा, तिथं नाही नाही, तिथं उभा राहणार.
मतदान करणार नाही तुम्ही?
येऊन बघा तिकडे, चला भाऊ, तुम्हाला
पावसाळ्याच्या पहिले हे हाल आहेत.
हा, इकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा.
ते ये- ये- एक मै- एक महिन्यानं अजून पाऊस चालू होते.
कॅमेरा कडे बघा, करले करून गेल्यावर मतदान
पाऊस चालू झाल्यावर काय करायचं आम्ही? पावसाळ्यात काय, आता ह्या ह्या उन्हाळ्यामध्ये हे हाल आहेत तर पावसाळ्यात काय करायचं?
घरात पाणी गेलेले
इतके दिवस गपची बसले तर एका महिन्यात काय करणार आहेत?
सगळे येते पाणी. सहन करायला बघा, वीस वीस वर्षापासून सहन करायला.
हा, आरडा पकड.
घरात पाणी, दारात पाणी, कसं बसणार, कसं जेवणार? आम्हाला किती त्रास आहे. लेकरं बाळ आहेत आमचे, मग आमच्या लेकरं बाळांना बाहेर सुद्धा पडता येईना. मग किती त्रास काढा आम्ही, काढून काढून किती त्रास काढायचा. वीस वर्ष झाले त्रास काढायला, माझं कोणीच येत नाही.
मतदान कोणी आमच्याकडे बघत नाही.
आता मतदान करायचंच नाही ह्यावेळेस, बिलकुल करणार नाही. इथून तिथून कोणाला करू पण देणार नाही बघा, आम्हाला बिलकुल करू देणार नाही. हा बोला मावशी, बोला. सगळ्यांनी बोलायला पाहिजे.
कॅमेऱ्याकडे बघा, बोला, काय त्रास आहे तुम्हाला?
पाणी सगळं घरात आलेलं आहे, आमचा रस्ता बनवून द्या.
हा,
आता या आठ दिवसात म्हणाले, आठ दिवसात सांगायला, आठ दिवसात होऊन जायला पाहिजे काम.
हा,
हा सगळं बघा तुम्ही, घाण किती आलेले आमच्या घरापर्यंत. तुम्ही तिथं येऊन घ्या आणखी.
अक्षता मंगल कार्यालय या.
उद्या मतदान होणार नाही म्हणा.
उद्या मतदान आम्ही कोणी करायला येणार नाही. आता उद्याचा दिवस एक दिवस आहे म्हणून सगळेजण बोलाय तुम्ही आठ दिवस होऊन जाईल म्हणून. सहा वर्ष झाले काम काही कंप्लीट झालेलं नाही.
इकडे कोणी आलंय का तुमच्या दखल घ्यायला?
कोणीच आलं नाही आणखी. ते काय आता बघा ना तुम्ही, घरापर्यंत पाणी आलेलं आहे आमच्या.
कोणीच नाही आलं.
हा, ठीक आहे.